नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर काही काही लोकांचे Voter I D card हे बनलेले नाही आहेत, तर काही काही लोकांचे त्यांच्याकडे डाउनलोड नाही आहे. तो online फॉर्ममध्ये जर तुम्हाला voter I D card download करायचा आहे तर त्यासाठी आज हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर यावर आपण पूर्ण माहिती जाणून घेऊया की कसं तुम्ही डाउनलोड करू शकता आणि कसं त्याला जर तुम्हाला नवीन बनवायचे आहे तर ते पण ऑनलाईन तुम्ही करून घेऊ शकता. तर त्या पहिले तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर चला बघून घेऊया की हे प्रोसेस कशा प्रकारे राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचा आहे, त्यावर सर्च करायचं आहे वोटर हेल्पलाईन. तर हे वोटर हेल्पलाईन नावाचं ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं आहे. ते इन्स्टॉल केल्यानंतर असं ओपन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस येणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला काही माहिती टाकावी लागणार आहे. एंटर your mobile number आणि एंटर your password. जर तुमचं पहिलेचं आधार कार्ड Voter I D असेल तर, नसेल तर न्यू युजरमध्ये क्लिक करून तुम्ही समोर रजिस्टर करून घेऊ शकता. तर जसं तुम्ही न्यू युजरवर क्लिक करता तुमच्यासमोर येणार आहे एंटर your mobile number. तर तुमचा तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे स्वतःचा आणि send O T O T पीवर क्लिक करून घ्यायचा आहे. जसं मी समोर केलेलं आहे. तर सेंड ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी आणि सर्व काही माहिती मोबाईल नंबरच्या किंवा नाव सर्व हे टाकावं लागणार आहे. तर जसं तुम्ही समोर पाहू शकता, तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम, लास्ट नेम आणि पासवर्ड, ओ टी पी हे सर्व तुम्हाला टाकावं लागणार आहे. तर अशा प्रकारे तुमच्यासमोर मग नंतर इंटरफेस येणार आहे. मग इथून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर पूर्णपणे टाकून आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. तर या प्रकारे तुमचं असं लॉग इन होणार आहे, जसं तुम्ही समोर पाहू शकता. आणि एक ओ टी पी पण येणार आहे त्या मोबाईल नंबरवर, तो पण इथं पेस्ट करून तुम्ही सबमिट करून अशा प्रकारे तुम्ही या ॲपमध्ये अंदर येऊ शकता. समोरील तुम्ही पाहू शकता तिसऱ्या नंबरचा ऑप्शन डाउनलोड ई इपिक. तर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे काही येणार आहे. तर इथं तुम्हाला do you have voter I D reference, तर इथं एस करून तुम्हाला इथं तुमचा please enter your EPIC number टाकायचा आहे. तर तुम्ही इथं स्टेट चूज करून आपलं महाराष्ट्र इथं टाकून तुम्ही तुमचा नंबर एपिक नंबर टाकू शकता. तर your mobile number is not register अशा प्रकारे जर तुमच्यासमोर येत असेल, इथं वापस मागे जाऊन are you confirm to exit, तर मग तुम्हाला बॅक जायचं आहे. तर इथं असं येईन कन्फर्म are you exit. तर इथं आल्यानंतर your registration या पहिल्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मोबाईल नंबर लिंक करायसाठी आपण इथं यायचं आहे आणि खाली स्क्रोल करून form eight correction of entries तर या याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हा फॉर्म तुमच्या मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी आहे. तर let's go वर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर समोर यायचं आहे. तर इथे yes I have voter I D number याच्यावर क्लिक करायचा आहे आणि नेक्स्ट बटनवर क्लिक करून घ्यायचा आहे. तर समोर नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर enter your voter I D number state टाकून तुमचा Voter I D number इथं सबमिट करायचा आहे आणि प्रोसीडवर क्लिक करायचा आहे. तर इथे जसं खाली लिहून आलेलं आहे we have found the record, म्हणजेच की तुम्हा तुमचा नंबर जो आहे तो लिंक सापडलेला आहे. तर इथं सर्व तुमच्यासमोर नेक्स्ट करून माहिती येणार आहे. ते माहिती सर्व चेक करून घ्यायची आहे तुम्हाला. मोबाईल नंबर वगैरे सर्व, पासवर्ड, तुमचं नाव, आधार कार्ड नंबर सर्व माहिती तुमच्यासमोर आणि तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकावा लागेल, ते मॅन्डेटरी आहे. तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून इथे समोर प्रोसेस नेक्स्ट करू शकता. तर इथे तुम्हाला सेकंड ऑप्शन करेक्शन ऑफ एंट्रीजवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं खाली मोबाईल नंबरच्या ऑप्शनवर तुम्हाला टिक करून नेक्स्ट या बटनवर क्लिक करा. तर नेक्स्ट केल्यानंतर जो काही मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला इथं टाकायचा आहे, जो अपडेट करायचा आहे. तर मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्यावर जो ओ टी पी येणार आहे तो तुम्हाला इकडे टाकून व्हेरीफाय या बटनवर क्लिक केल्यानंतर करायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर क्लिक या बटनवर क्लिक करायचा आहे. त्यानंतर समोर तुम्हाला तुमचे नाव आणि ज्या जागेवर तुम्ही राहता ते जागेचं नाव टाकून समोर जायचं आहे. तर thank you असं ऑप्शन येऊन तुमचं कंप्लीट होऊन जाणार आहे. तर आता सर्व कंप्लीट झाल्यावर तुम्हाला थर्ड ऑप्शनवर परत जायचं आहे आणि इथं वोटर I D आणि एंटर your epic number टाकून काही तुमचा मतदान कार्ड नंबर आहे तो टाकून इथं जागा महाराष्ट्र असं टाकून तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं. तर समोर तुम्ही पाहू शकता तर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे तुमच्या मोबाईल नंबरवर, ते ओ टी पी टाकून द्यायचा आहे. तर ओ टी पी टाकल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं वोटर I D card हे डाउनलोड करू शकता. सर असंच तुम्ही वोटर I D card तुमचं डाउनलोड करू शकता. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. तर अशाच प्रकारे अशाच अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या.